हाय फ्रेंड्स, मी भाग्यश्री स्वागत करते तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण? आशा करते की तुम्ही सगळेजण चांगलेच असाल. तर आज मी बनवणार आहे खमंग आणि कुरकुरीत अशी मस्त कोथिंबीर वडी. तर आता आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर ही मी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. तर ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हिला बारीक चिरायची आहे. याच्यासाठी साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यासाठी लागणार आहे लसूण, हिरवी मिरची, जिरं, हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे पूर्ण डिटेल माझा व्हिडिओ तुम्ही बघा, मग तुम्हाला त्यात समजेल. तर आता इथे माझी कोथिंबीर चिरून झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कोथिंबीर वडी बनवताना ना एक गोष्ट हमखास वापरायची, ती म्हणजे तीळ. तीळ घातल्याने कोथिंबीरची वडी एकदम खुसखुशीत लागते आणि त्याची चवच वेगळी येते. तर हे बघा, इथे मी लसूण अजून सोलते. लसूण घेतला, हिरवी मिरची घेतली आहे देठ काढून. आता मी त्याच्यामध्ये जिरं पण थोडंसं टाकलेलं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. तर सगळ्यांची कोथिंबीर क वडी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तुमची कशी आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. मी माझ्या पद्धतीने कोथिंबीरची वडी करते. तर आता मी हे बघा, मी त्याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकत आहे. तर बेसनचं पीठ ना अंदाजानेच घ्यायचं आहे तुम्हाला, तर ते आपल्याला बरोबर समजतं. तर ते मिक्स करायचं. आता हे मी मिक्स करत आहे. कमी लागलं ना की अजून वरतून आपण टाकू शकतो. तर हे मिश्रण सगळं एकजीव होईपर्यंत कालवायचं आहे. आता मी याच्यामध्ये टाकते हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आपल्या चवीनुसार. आणि हे बघा, सफेद तीळ हे मी निवडून घेतलेले आहेत, हे पण मी टाकते पसरून. तीळ टाकलेले ना मैत्रिणींनो, त्याला वेगळीच चव येते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि ही आहे धना पावडर, थोडीशी धना पावडर पण वरतून टाकायची. आणि परत एकदा त्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करायचं. पाण्याचा वापर जरा कमीच करायचा, कारण त्याला कोथिंबीर धुवून घेतल्यामुळे त्याला पाणी सुटतं. तर चांगलं एकजीव करून माझं सगळं झालेलं आहे. आता याच्या आपण मस्तपैकी गोल गोल वड्या बनवूया आणि त्या आता वाफायला ठेवूया. तर आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे गुरुवार स्पेशल म्हणून मी कोथिंबीर वडी बनवत आहे. आजचा माझा काय मेन्यू आहे जेवणाचा ते मी तुम्हाला दाखवते. इथे बघा, मी मसाले भात पण केलेला आहे. माझ्या मुलाला मसाले भात खूप आवडतो, तर त्याला ना सुक्का आवडत नाही, त्यासाठी थोडासा मी रस्सा ठेवलाय. तर आता इथे माझ्या वड्या वाफून झालेल्या आहेत आणि त्या मी कट पण करून घेतल्यात. तर बघा, वरतून पण तीळ आपल्याला दिसतायत. तर आता आपण हे तेलामध्ये तळून घेऊया. खूप साऱ्या माझ्या वड्या झालेल्या आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, पूर्ण ताटली भरली माझी. <laughs> तर आता ही खायची नाही, अगोदर तळायची आहे. तर चला मग आता आपण तळूया. तर मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपलं तेल तापतंय मस्त कडकडीत. तर तेल तापून झालं, आता मी वड्या सोडते.
गरम गरम तेलामध्ये कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी माझी तयार झालेली आहे. आणि आमच्या पिऊ मॅडम पण बाहेर वाट बघत बसलेत, कधी एकदा कोथिंबीर वडी खाईन असं झालंय तिला. खरं तर मला पण कोथिंबीर वडी कधी खाईन असं झालंय, पण आज आहे माझा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कसं आपण जेवणार. तर चला आपण नैवेद्य पण दाखवूया. त्यासाठी मी सगळ्या आधी वड्या तळून घेते. तर हे बघा आजचा माझा स्पेशल मेन्यू आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझा नैवेद्याचं ताट, सुंदर आणि मस्त जेवण आवडलं का तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो तुम्ही पण कोथिंबीर वडी घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. तर बाय.